नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात आषाढी वारी वारकरी स्पेशल हा कार्यक्रम.
मुखे म्हणा पुण्याची.
रामकृष्ण हरी जय जय पांडुरंग हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आषाढी वारी वारकरी स्पेशल या सत्रात आज आपण आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची आणि शाळीग्रामची पूजा केली जाते, त्याचं महत्त्व काय आहे हे जाणून. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवसापासून यापुढचे चार महिने शुभ आणि मंगल कार्य करण्यास मनाई असते. चार महिन्यांनंतर देव उठवी एकादशीपासून शुभ कार्य सुरू होतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू आणि शाळीग्रामची मनोभावे पूजा केली जाते. आषाढी एकादशीचं विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळेच देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू आणि शाळीग्रामची मनोभावे पूजा केली जाते. देवशयनी एकादशीला शाळीग्राम पूजेचे विशेष महत्त्व दिले आहे. या दिवशी शाळीग्रामचं पंचामृताने स्नान करावं, गंगाजलाने त्याचा अभिषेक करावा, तसेच पिवळं वस्त्र अर्पण करून शाळीग्रामला शृंगार करावा. फुलं, फळं, धूप, कापूर, नैवेद्य अर्पण करून आरती करून त्याची पूजा करावी आणि समाप्ती करावी. शाळीग्रामला भोग अर्पण करण्यापूर्वी तुळशीपत्र नक्की वाहावे, कारण तुळशीपत्राशिवाय शाळीग्रामची पूजा अर्धवट मानली जाते. यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते की शाळीग्राम आपल्या देव्हाऱ्यात स्थापित करावा लागतो. शाळीग्रामची पूजा नियमित केली पाहिजे. इतकंच काय, शाळीग्रामचे योग्य महत्त्व जाणून त्याप्रमाणे काळजी घ्यावी. शाळीग्राम हा भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. आषाढी वारी वारकरी स्पेशल या कार्यक्रमात दर दिवशी आपण दिंडी, लेझिम, रिंगण ह्या सगळ्याबद्दल आपण माहिती जाणूनच घेत होतो आणि आज आपण शाळीग्राम आणि विष्णूची पूजा या संदर्भात माहिती जाणून घेतली. अशाच नवीन माहितीसह उद्या भेटू ह्याच वेळेला ह्याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आणि आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
रखुमाई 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 रखुमाई.